H M P V virus संक्रमण झालं तर दिसतील दहा लक्षणं, अजिबात करू नका इग्नोर. कोरोना व्हायरसनंतर आता भारतात आणि जगभरात पुन्हा एकदा भीतीचं वातावरण आहे. चीनमध्ये आणखी एक नवीन व्हायरस ह्युमन मेटानिमो व्हायरस अर्थात एच एम पी व्ही जलद गतीने पसरत आहे. माध्यमांमध्ये आलेल्या वृत्तानुसार चीनमध्ये या व्हायरसमुळे अनेक जण संक्रमित झाले आहेत. या व्हायरसमुळं चीनमधल्या रुग्णालयांमध्ये बेडही उपलब्ध नाहीत. दुसरीकडे भारतात एच एम पी व्ही व्हायरसचे तीन रुग्ण आढळले आहेत. हे तीनही रुग्ण लहान मुलं आहेत. बंगळुरूमध्ये तीन आणि आठ महिन्यांची दोन बाळं आणि अहमदाबादमध्ये दोन महिन्यांचं बाळ H M P V positive आढळलं आहे. या बाळांवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. काय आहे ह्युमन मेटानिमो व्हायरस पाहूयात. ह्युमन मेटानिमो व्हायरस अर्थात एच एम पी व्ही एक असा व्हायरस आहे जो मुख्यत्वे थंडीच्या दिवसांमध्ये पसरतो. या व्हायरसने रौद्ररूप धारण केलं तर तो फुफ्फुसांमध्ये जातो आणि न्यूमोनियाचं कारण बनतो. यामुळं श्वास घ्यायलाही त्रास होतो. लहान मुलं आणि वृद्धांना हा व्हायरस जास्त प्रभावित करतो. सगळ्यात आधी दोन हजार एक साली या व्हायरसची ओळख पटली होती. कसा पसरतो एच एम पी व्ही पाहूया. हा व्हायरस संक्रमित व्यक्तीच्या खोकल्याने, शिंक दिल्याने तसंच त्याच्याशी हात मिळवल्याने किंवा त्याला स्पर्श केल्यानेही पसरू शकतो. एच एम पी व्ही व्हायरसने संक्रमित झाल्याच्या पाच दिवसानंतर या व्हायरसची लक्षणं दिसायला लागतात. या व्हायरसची बहुतेक लक्षणं ही कोरोना व्हायरससारखीच आहेत. त्यामुळंच अनेकांच्या मनात या व्हायरसबद्दल भीती आहे. एच एम पी व्ही व्हायरसची लक्षणं काय आहेत पाहूयात. या व्हायरसची बहुतेक लक्षणं ही कोरोनाच्या सुरुवातीच्या लक्षणांसारखीच आहेत. सर्दी होणं, घशात खवखवणं, डोकेदुखी, ताप येणं, थंडी वाजणं, नाक गळणं, खोकला होणं, श्वास घ्यायला त्रास होणं. गंभीर लक्षणांमध्ये फुफ्फुसांमध्ये संक्रमण होऊ शकतं. श्वसनासंदर्भातले आजार असणाऱ्यांनी, खास करून अस्थमा आणि फुफ्फुसांचे आजार असणाऱ्यांनी सतर्क राहण्याची गरज आहे. एच एम पी व्ही पासून कसे वाचाल पाहूयात. घरातून बाहेर पडताना मास्क लावून फिरा. संक्रमित व्यक्तींच्या संपर्कात येऊ नका. खोकताना आणि शिंकताना तोंडावर रुमाल लावा. जास्तीत जास्त पाणी प्या. पौष्टिक आणि घरातलं अन्न खा. गरजेची झोप घ्या. हात साबणाने धुवा. सॅनिटायझरचा वापर करा. जेवायच्या आधी चांगल्या प्रकारे आणि स्वच्छ हात धुवा. रोज आंघोळ करा. हायजेनिक काळजी घ्या. एच एम पी व्हीचं कोणतंही लक्षण आढळलं तर लगेच डॉक्टरकडे जा. कोणत्या गोष्टी टाळायच्या पाहूयात. लक्षण आढळलं तरी स्वतःच्या अधिकारात औषध घेऊ नका. संक्रमण झालेल्या व्यक्तीच्या जवळ जाणं आणि त्याला स्पर्श करणं टाळा. संक्रमण झालेल्या व्यक्तीचा रुमाल किंवा इतर कोणतीही वस्तू वापरू नका. गर्दी असलेल्या ठिकाणी फार काळ राहू नका. तोंड, नाक, डोळे यावर वारंवार अस्वच्छ हात लावू नका. डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कोणतंही औषध घेऊ नका. स्वतःचे कपडे, रुमाल, टॉवेल या वस्तू इतर कोणासोबतही शेअर करू नका.